हर. सकाळचे 6:30 वाजलेत. धुकं असल्यामुळं अंधार आहे आणि मी पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहे. माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर संपूर्ण व्हिडिओ पहा. नर्मदे हर. हर. 18 दिवसाचा प्रवास आपण करत आहोत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नर्मदा परिक्रमेची प्रत्येक दिवसाची जर्नी म्हणजेच प्रवास दाखवत आहोत. आपणा सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. आपण आत्ता आहोत गुजरातमधील खोरी गावामध्ये. नॉर्मल खेड्याची जी सकाळची परिस्थिती असते तशीच परिस्थिती आहे. काही लोक उठलीत, काही लोक कामासाठी बाहेर पडलेली आहेत. नर्मदे हर हर. मी गेली 4 दिवस या रस्त्याने चालतोय. केळी सोडून कुठलंच पीक दुतर्फा दुतर्फा फक्त केळी आणि केळीची. जवळजवळ माझा 70 किलोमीटर अंतर या रस्त्यावर झालेलं आहे. मध्ये मध्ये मी किनाऱ्यावरून चाललो, परंतु रस्त्याला आलं की सगळ्या केळीच दिसतात, दुसरं पीकच नाही. 70-80 किलोमीटर केळीची पीक आहे. नर्मदे हर हर. 3 किलोमीटर चालल्यानंतर मला असं वाटलं होतं की हा रस्ता मोठा आहे आणि हा सुरक्षित रस्ता आहे, तर तसं नाही आहे. मला आता एक माकडांची टोळी मोठी भेटली. एकटा असल्या पूर्ण माकडांची जर टोळी भेटली आपल्याला तर ते हमलाही करू शकतात. आणि त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर एक रानडुक्कर माझ्याकडं पाहत पळालेलं मी पाहिलं. म्हणजे मानवाने त्यांचे निवारे सगळे शेती करून घालवलेले असले मुळं ही जनावरं अशा गावाच्या भागात येऊन राहतात. नर्मदे हर हर. आणि आता माझ्या ध्यानात आलं की प्रत्येक केळीच्या बागेला बाहेरच्या बाजूने करंट का सोडलेला आहे, तर इथं रानडुकरांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात असेल असं मला वाटतं, कारण 2 वेळेस त्यांनी करंटची वायर सोडलेली, आतली करंटची असेल आणि बाहेरची वायर ही साधी वायर असेल. नर्मदे हर, नर्मदे हर.
एक 5-6 किलोमीटर चालल्यानंतर ओम शिव दरबार आश्रम ओरी सिसोदरा हा एक आश्रम लागलेला आहे. नर्मदे हर. सकाळचे 7:45 वाजलेत आणि सिसोद्री या गावामध्ये मी आता पोहोचलेलो आहे. आणि इथून हे सिसोद्रीवरून कंकरोल 4 किलोमीटर आणि नावरा 10 किलोमीटर आणि हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. इकडं नर्मदे हर. सूर्याचं दर्शन झालेलं आहे. हे हर. केळी व्यतिरिक्त एरंडाची शेती पण इथं केली जाते. नर्मदे हर. आणि काही ऊसाचं क्षेत्र पण लागलेलं आहे. व्हिडिओमध्ये नीट दिसत असेल, पण ऊसही आहे थोड्या प्रमाणात आहे, फक्त 90% केळी. नर्मदे हर. हर. सकाळी 8:30 वाजलेले आहेत आणि 10 किलोमीटर चालल्यानंतर मला एक आश्रम लागलेला आहे. इथं बालभोग पाणी वगैरे घेतो आणि मग पुढे जातो. नर्मदे हर. इंद्रेश्वर महादेव मंदिर, इंदोर असं गावाचं नाव आहे. नर्मदे हर. भगवान शंकराचे पुत्र कार्तिक स्वामी यांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली होती ते हे स्थान आहे. मी परवानगी घेऊन व्हिडिओ करत आहे. हे नर्मदा माईच्या किनाऱ्यावर त्यांनी ज्यावेळेस तपश्चर्या केली त्यावेळेस इथं त्यांनी तपश्चर्या केली असं सर्वांचं मत आहे. खूप छोटं मंदिर आहे, परंतु खूप छान मंदिर आहे. नर्मदे हर. इथं राहायची खायची सर्व व्यवस्था आश्रमात केलेली आहे. आश्रमाचा संपूर्ण व्हिडिओ आपण व्यवस्थित पाहू शकतो. इकडं बाथरूम वगैरेची सोय आहे आणि समोर राहण्याची सोय आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे महाराज यांनी हा आश्रम इथं स्थापित केलेला आहे. नर्मदे हर.
त्यांची सगळी व्यवस्था इथं आहे. नर्मदे हर. आणि मणिबापू आश्रममध्ये या प्रकारे काय काय या प्रकारे दुपारच्या जेवणासाठी भाजीचं काम चालू आहे आणि इकडं राहण्यासाठी सोय आहे. मोठा आश्रम आहे आणि यामध्ये पूर्ण तुम्ही कुठेही थांबू शकता. खूप छान निसर्गरम्य वातावरणात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे आहे ते आताचे मठाचे मठाधिपती आहेत, तेही आहेत. नर्मदे हर, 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 हर. कांक्रोल, गुजरात. हे मध्ये एक खेडं लागलेलं आहे परिक्रमा मार्गावर. नर्मदे हर, नर्मदे हर. ही जुनी गाव आहेत नर्मदा किनाऱ्याची, त्याच्यामुळं अजून पाहिजे तशी डेव्हलपमेंट नाही, परंतु बऱ्यापैकी मोठं गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. किनाऱ्यावरून चाललो असलो तरी खूप जंगलाचा भाग असल्यामुळं नर्मदामाई दिवसातून एक दोन वेळा दिसते. आता मला हे अथांग स्वरूप नर्मदामाईचं मिळालेलं आहे. कमीत कमी 2 किलोमीटर पात्र आहे आडवं, पलीकडचं तर 2 किलोमीटर असेल इकडं. मोठं पात्र आहे एकदम. नर्मदे हर, दे हर. केळी काढायचं काम चालू आहे आणि पुढेच त्यांनी कॅरेटमध्ये केळी ठेवलेली आहे परिक्रमावासींसाठी आणि मलाही मिळालेली आहे, मी खातोय. नर्मदे हर. हर. सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि मी 21 किलोमीटर चालून आलेलो आहे. आज मला परिक्रमावासी जास्त भेटलेले नाहीत, कारण मी रस्त्याने चाललो आहे असं मला वाटतं. आणि ते एक नवीन प्रयोग आपल्याला पाहायला मिळाला आहे, खजुराची शेती. खजूर हीच शेती. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि एक कच्चा रोडने मी चाललेलो आहे, कच्चा रस्ता आहे. नर्मदे हर. वेलुग्राम नावाचं गाव आहे, तिथं मला जेवायला जायचं. नर्मदे हर हर. एका शॉर्टकटच्या रस्त्याने मी वेलुग्रामसाठी चाललेलो आहे. मी सकाळपासून 20-21 किलोमीटर चाललेलो आहे. वेलुग्राममध्ये जाऊन मी थांबणार आहे. नर्मदे हर. मला आता केळ्यांच्या वेफरचा एक कारखाना लागला आहे आणि ते अशा पद्धतीने केळीचे वेफर तळले जातात. इथून केळी डायरेक्ट पिसली जातात, इथून केळी सोलली जाते आणि केळी सोलून डायरेक्ट त्याच्यामध्ये बॉईल होते. पहा, डायरेक्ट कटर पण तेलात लावलेला आहे, कटर तेलात लावलेला आहे आणि कटरमधून डायरेक्ट टाकलं की तेलामध्ये फ्राय व्हायला लागतं, फ्राय व्हायला. केळ्याच्या वेफरचा कारखाना, एकदम कच्ची केळीचा वेफरचा कारखाना आहे आणि ते सॉर्टिंग करतात. जर खराब माल निघाला तर ते याच्यामधून सॉर्टिंग करतात. भरपूर मोठ्या प्रमाणात केळीचे वेफर्स इथं बनतात. नर्मदे हर. अशा कंपनीचं खूप मोठा सोलरचा प्रोजेक्ट आहे. एक 20-25 एकरमध्ये सोलर सिस्टम लावलेला आहे. नर्मदे हर हर. अगदी रस्त्यावर केळी लोकांनी तोडून नेली बा. रस्त्याच्या दोन्ही तर्फा रस्त्याला अगदी लागून, म्हणजे केळीची पानं गाडी लागत असतील इतकी जवळ केळी लावलेली. नर्मदे हर, दे हर. परमसेवा पथिकाश्रम हा आश्रम मिळालेला आहे आता. आणि आता इथं भोजन प्रसादी घेऊन काही मंडळी निघालेली आहेत. दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता इथं आश्रमामध्ये जेवण घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. नर्मदे हर.
तर अशा पद्धतीचा आश्रम इथं आहे. 3 मंजिला इमारत आहे. इकडं गाई बांधल्यात आणि अशा पद्धतीने जेवायच्या पंक्ती चालू आहेत. मंडप घातलेला आहे आणि अशा पद्धतीने आजचा भोजन प्रसादी इथं घेऊन इथं मुक्काम करण्याचा माझा विचार आहे. नर्मदे हर. खूप छान व्यवस्था दिसते. मोठा आश्रम आहे आणि ह्या छोट्या मुली जे यूट्यूबवर खूप व्हायरल आहेत त्या इथं आलेल्या आहेत, बंगाली. आणि पूर्णपणे अशी झोपायची सोय केलेली, गाद्या टाकून द्या.
जगतारिणी मगर वाहिनी नर्मदे नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर.